हॅलो.
हां, बोला ताई.
म्हणलं श्री स्वामी समर्थ ताई.
श्री ताई.
अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना कुठून बोलताय?
मी का बीड जिल्ह्यातून.
हां, नाव सांगायचंय का?
नाव सांगेल नंतर.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
मी तसे बरेच दिवस झालं स्वामी सेवेत आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
भगवतताई माहीत नसतील ना, भगवतताई,
हां, हां, हां.
त्यांच्याकडून मी सेवा घेतली होती, म्हणजे गणपतीची त्यांनी मला दिली.
भगत ताईंनी.
हा, आणि माझं तेव्हा गुरुचरित्राचं पारायण होतं
अच्छा. हां, हां.
आणि माझी समस्या होती, मी त्यांना सांगितली पूर्ण.
हां.
त्यांनी मला सांगितलं त्या हलायच ना कोल्हापूरला, तिथून म्हणल्या तुमचा गुरुचरित्राचा ग्रंथ उघडा आहे, तो घेऊ का म्हणल्या, उघडाच होता बरं का.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
परत म्हणल्या तुमची माळ आहे का ती खुटीला अशी अडकवली होती, ती पण म्हणल्या तुम्ही ती काय करा डब्यात घालून ठेवा
हां. ओह! हां, हां.
तिथून बरं का. बरोबर आहे ताई. परत काय म्हणल्या, तुमचा स्वामीचा फोटो डाव्या साईडला कोपऱ्यात आहे होताच.
अरे बापरे! हां.
मी म्हणलं बरोबर आहे ताई.
हां.
त्या म्हणल्या, मग मी माझी समस्या सांगितली, म्हणल्या ताई तुम्ही गणपतीची सेवा करा.
हां, हां, हां.
बरं, मला त्यांनी सांगितलं कसं करायचं काय करायचं. आणि त्या दिवशी मी चपात्या करत होते संध्याकाळी आणि लगेच चपातीवर गणपती बाप्पा जशाला तसेच उमटले ताई.
हां, हां, हां. ओह!
ज्या दिवशी ताई त्यांनी मला सेवा दिली ना त्या दिवसाच अनुभव येऊ
अरे वाह!
इतके. मी तुम्हाला फोटो पाठवीन त्या गणपतीचा, म्हणजे जशाला तसेच गणपती.
हो, हो.
मग म्हणजे बघा ना, त्यांनी मला सेवा द्यायची आणि त्या दिवशीच गणपती बाप्पाचं दर्शन व्हायचं.
किती कमाल. बरोबर.
आणि ताई परत त्यांनी तितक्या लांबून मला हे सांगितलं, यात काही खोटं नाही.
बघा किती कमाल ना ताई.
आणि परत काय झालं, मी हे नाही का 16 सोमवारचं व्रत, मी आधी गेल्या वर्षी असे सोमवार धरायचे पण संध्याकाळी सोडायचे.
हां, हां. हां.
पण आता मी संकल्प केला ना, तर मी पूजा वगैरे मांडली, वाचिते मॅडम, म्हणजे असं ताई बरं का.
हां.
14वा अध्याय आपली नित्यसेवा चालू होती ना, निरंतर सोमवार ते म्हणजे काही खडी साखरेचे सोमवार धरले होते, फर्स्ट सोमवार होता.
हो, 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 हो. हां, हां.
आणि माझ्या डोक्यामध्ये काय झालं, खडा पडला.
हां.
मी मला पडला असेल कसं तरी, मी 2-3 शब्द वाचले.
हां.
मी नंतर काय झालं बघते ना, म्हणजे तो भिंतीवर असा म्हणजे एका म्हणजे म्हणजे आपला हातभर कसा असेल तितकं लांब ती लांब साप भिंतीवर बरं का.
ओह! बापरे!
आणि इतकं लांब बसले तरी खडा कसा पडावा. मग मला अशी झाकच आली ना, झाक आली आणि मला काहीच कळेना.
हो, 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 हो.
मी मग आता घरातले होते त्यांना मला आत या आत या, मग ते कोणी ब्रश करते, मग आपलं माझं पूजेचं चालू.
हां, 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 हां.
आणि ते आले, त्यांनी लाकूड घेतलं, पण मी म्हणलं अहो मला सोमवार आहे आज, तुम्ही जाऊ द्या त्याला, जाऊ द्या.
हां. हां, हां.
बरं जाऊन दिला. संध्याकाळी मग मी शाळा सुटली, ट्युशन घेतलं, आले स्वयंपाकाला लागले ना, तर अजून संध्याकाळी भिंतीवर.
हां, हां.
बापरे!
हां, आणि मग नंतर मला काहीच कळेना. मी सासऱ्यांना बोलून आणलं, ते म्हणलं बघूच तर गेला. पण आम्हाला झोपच येईना ना घरात, कसं काय काय चुकलं.
आई.
कुणी म्हणायचं बाळूमामाचं पडतंय, कुणी नॉनव्हेज खाते ना, दुसरे खातेत समजा, कुणी काही, पण मी नाही खात, कुणी काही सांगायला लागलं आम्हाला.
हो, हो. हां.
मग मी देवाला गेले, म्हणलं देवा तुम्ही काही मला या रूपात दर्शन देऊ नका म्हणलं, माझी कॅपॅसिटीच नाही तुम्हाला बघायची.
<coughs> हां, हां. बरोबर आहे. <laughs>
म्हणलं मी देते, मला कोणत्या बी रूपात मला दिसा म्हणलं, पण हे नका म्हणलं. कारण म्हणलं मी आता आपण पहाटे लवकर उठून मुहूर्तावर लवकर पहाटच्या पारायण करतो का नाही म्हणलं, मग मी करायचंच नाही ना, मला इतकं भिडवलं तुम्ही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हां, हां.
देवघरात कोणीच नसतं ना, आपलं पहाटच चालू होतं मग, कारण दिवसभर कामं असतात आपल्याला.
हां, खरं आहे. हं.
बरं जाऊ द्या, पहिला सोमवार गेला, दुसरा सोमवार आला बरं का.
हां.
घोरी नाही, दारात बारीक एकदम बारीक, आपलं कांड बारीक एकदम असं छोटं नसतं का हो तसं.
हो, हो, हो.
नंतर मी मंदिरात गेले, मंदिरात सुद्धा
अरे बापरे! अय्या!
म्हणजे एकदम छोटं, म्हणजे मला भीती नाही वाटली, पण बघा ना
हो, पण सारखे दर्शन देत होते. हां.
सारखं दर्शन झालं. आणि मी नंतर काय झालं, माझी डेरिंग बी म्हणजे 1-1.5 किलोमीटर अंतरावर रानात मंदिर आहे ना आमचं महादेवाचं,
हां, हां, हां.
युक्तीला जायची डेरिंगच लागा ना माझी तिकडं महादेवाला बी.
अरे बापरे! बरोबर आहे.
मग मी 2-3 शाळेतल्या मुली घेऊन गेले आणि नंतर लोक म्हणायला लागले तुला हे खाडे सोमवार धरले, तुझी सेवा जास्त आहे त्याच्यामुळे तुला दर्शन दिलं.
हां, हां. हां. हां, हां, हां.
म्हणजे हे असं दर्शन झालं. आणि अजून बी असं स्वप्नात यायचं माझ्या स्वप्नात दर, ताई मी खोटं बोलत नाही, दर सोमवारी माझ्या स्वप्नात साप येते, दर सोमवारी. मग माझं काय चुकत,
नाही, स्वप्नात आलेलं चांगलं असतं पण ताई.
हां मला कधी कधी चावलेला असं कधी नाही सेवा घडल्यावर मी म्हणते एवढं कसं काय मॅडम, म्हणजे ताई माझ्याकडून एक तर काही चुकत नाही, आपण जशी होईल तशी सेवा करतोच, आपण पण खात बीत नाही, तसं घरातले खाते त्यांना आपण काहीच करू शकत नाही.
हां, हां. हां, हां. नाही, बरोबर आहे. हो.
आता सोमवारी आणून देत नाही, गुरुवारी आणून देत नाही मी, कारण गुरुवारी स्वामींचा वार असतो, मी करते, आणि सोमवारी महादेवांचा असतं, चतुर्थी एकादशीला आणत नाही, ते बी बिचारे नाहीत आणत, पण त्यांना नाहीत ना.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर. हां.
मग मी देवाला म्हणलं माझी श्रद्धा आहे, तुम्ही मला हे करा, त्यांना काहीच करू नका.
बरोबर आहे. हो.
नंतर ते मला त्याच्यावर दिसलं नाही काय नाही, आम्ही रोज घरात बघतो, एकदा बी दर्शन नाही.
हां.
कोणी म्हणलं तुम्ही महादेवाचा अभिषेक राहिला, कोणी म्हणलं जास्त सेवा झाली, कोणी म्हणलं तुला ते तुझे खाडे सोमवार आहेत म्हणून तुला सेवा दिली. मग त्यांनाच माहिती की मला दर्शन कशामुळे दिलं.
हां.
पण ताई मी माझ्या आयुष्यात, मला आज 31 वर्ष चालू, मी तेवढा साप बघितलाच नव्हता आणि मी कधी म्हणजे बघितला नाही, मला दिसला बी नाही.
बापरे! अय्या!
हां.
म्हणजे बघा ना मला कसं दर्शन दिलं.
मग तुमचं काम झालं का बाकीचे?
बाकीचे ना नाही, संकल्प चालू केला आता 16 सोमवारचा. आता 2-3 सोमवार झाले पण अजून नाही ना.
हां, हां. हं.
ते भगवताई म्हणल्या ते 121 दिवसाची गणपतीची सेवा आहे का, ती झाल्यावर तुम्हाला अनुभव येईल.
हां.
आणि म्हणल्या मग सुनीता ताईला तुम्ही काय करा, शेअर करा. पण मला हा अनुभव आला, बरेच अनुभव आले असे छोटे मोठे मला.
हं. हं. नाही, नक्की तो पण अनुभव येईल. भगत ताईंच्या सेवा खूप पॉवरफुल आहेत. जशा हां.
आणि ऐका ना, छोटासा अनुभव सांगते. एके दिवशी माझ्या मुलाचे पैसे एका मॅडमनी, त्याचा बड्डे होता, 100 रुपये दिले आणि ते पडले शाळेमध्ये.
हं.
मी म्हणलं माझ्या पोराला मॅडमनी गिफ्ट दिले, मला लई टेन्शन आलं ना, म्हणजे कोणतरी दिले, छोटा आहे मुलगा माझा 4 वर्षाचा.
अरे! हां, हां, हां.
मी म्हणलं स्वामी हे कसं झालं, माझ्या मुलाला गिफ्ट दिलं. आणि मी मनातली मनात गोरख अष्टक स्तोत्र म्हणत राहिले.
हां.
मग राहिले की माझे सापडू द्या म्हणून.
<chuckles>
आणि तिसरा पोरा मी ट्युशन घ्यायला गेले, पोरं म्हणले हा बघा मॅडम तुमच्या मल्हारचे पैसे बघा सापडले.
अरे वाह!
भेटले. म्हणजे बघा ना, म्हणजे मी माझ्या मनाने सेवा चालू केली. मला वाटलं बी नाही की माझे आता पैसे सापडते.
हं.
100 रुपये म्हणजे काहीच नाही ना, पण मला एवढं वाईट वाटायला लागलं आणि ते पण सापडले.
हो. बघा. नाही आणि ना कुठलीही गोष्ट हरवली ना, सापडण्यासाठी घोरुष्टक धरून स्तोत्र म्हणायचंच.
हां. नाही मग मी तेच ना, आता मी तुमचे अनुभव ऐकते बरेच, असं मी त्यांचं हे ना ते पाठ बी आहे ना माझं.
असं. हां.
आणि माझी नित्यसेवा पण कसं आहे, हनुमान चालीसा म्हणते मी रोज.
अरे वाह! हां, हां.
गोरख अष्टक स्तोत्र रोज म्हणते 11 वेळेस, तारक मंत्र 11 वेळेस, 3 रोज अध्याय.
हं. अरे!
आणि जप नाही होत मॅडम म्हणजे माझा रोज, पण आपला उठता बसता चालू असतो.
हं. अरे वाह!
पुन्हा गुरुचरित्राचा 14 अध्याय नाही का, तो पण रोज असतो. फक्त कसं आहे, आता ताईंनी ती सेवा दिली ना भगवत ताईंनी, ती पण आता गणपतीची सेवा चालू केली.
अरे वाह! हां. अरे वाह!
म्हणजे स्वामी परीक्षा पण तेवढीच घेतेच, पण ते बघतेच तू माझ्या म्हणजे मला टिकतीस का, संकट आलं का डगमगून जातीस.
हो. हो. <chuckles>
आप मी म्हणलं मी नाही, मी तुमचे पाय सोडणारच नाही, तुम्ही किती मला काही करा पण मी तुमचे पाय सोडूच शकत नाही म्हणलं.
अगदी, अगदी.
एवढ्या परीक्षा.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा माझे पहिले बी 2 अनुभव सांगितले होते छोटे छोटे, म्हणजे पाच, पण ते आलेच नाही.
हां, हां.
मी नेहमी बघते पण ताई ते आलेच नाही.
आले नाही असं नाही होणार ताई. तरी आपण
आणि कसं आहे, तुम्हाला आता सुट्टी असते आज, म्हणलं चला मॅडमला मी एकदा फोन करते आणि अनुभव सांगतेच, कारण हे रिअल माझ्या आयुष्यात घडलेला अनुभव आहे हो खराच.
हां, हां. किती छान, किती छान. आणि तुम्ही मला ना तो फोटो पाठवा हां ताई.
हा ह्या नंबरवरच ना?
हो ताई, हो ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हा पाठवते गणपती. हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.